नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन या हेक्टरी 5000 रुपये इतकी रक्कम देण्याचा निर्णय जो दिला होता त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झालेला होता. ज्यांनी 20 गुंठ्यापेक्षा कमी जमिनीत सोयाबीन आणि कापूस लागवड केलेली होती त्यांना किमान 1000 रुपये आणि ज्या शेतकऱ्यांनी 2 हेक्टरपेक्षा मर्यादित लागवड केली होती त्यांना कमाल 10,000 रुपये इतके अनुदान देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने या GR मध्ये सांगितला होता. याची तारीख आता जाहीर केलेली आहे. तर काय आहे याची तारीख ते आपण पुढील प्रमाणे पाहून घेऊ. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये देण्याचे अनुदान महाराष्ट्र सरकारने जाहीर केले होते. आता त्यामध्ये बदल करून ज्यांनी 20 गुंठ्यापेक्षा जास्त जमिनीत सोयाबीन आणि कापूस लागवड केलेली होती आणि त्यांनाही हे नुकसान झालेलं आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ होणार आहे. ज्यांची जमीन 20 गुंठ्यापेक्षा कमी आहे त्यांना 1000 रुपये असे अनुदान भेटणार आहे आणि ज्यांचे 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे त्यांना 10,000 रुपये एवढे अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. गेल्या वर्षी 2023 मध्ये दुष्काळामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली होती. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन घेतले जाते. राज्यात सोयाबीन आणि कापसाचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश यांसारख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापूस उत्पादन जास्त प्रमाणात घेतले जाते. त्यामुळे या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन पिकासाठी अनुदान दिले पाहिजे अशी मागणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केली होती. याच मागणीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारने 2023च्या खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस पिकासाठी अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला होता. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय जरी झाला असला तरी 20 गुंठ्यापेक्षा कमी जमिनीत सोयाबीन आणि कापूस लागवड केली होती त्यांना किमान 1000 रुपये आणि 2 हेक्टर मर्यादित कमाल 10,000 रुपये एवढे अनुदान देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने दिला होता. म्हणजेच एका शेतकऱ्याला किमान 1000 रुपये आणि कमाल 10,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. याबाबत शासन निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आला असून या योजनेचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. यासाठी महाराष्ट्र सरकारने काही अटी सांगितल्या होत्या, त्या काही शेतकऱ्यांना पूर्ण केल्या आहेत की नाही तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्डवरील माहिती विचारण्यासंबंधित संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे भरून द्यायचे आहे आणि ज्या शेतकऱ्यांची सामायिक शेती आहे त्यांनी खातेदाराकडे ना हरकत प्रमाणपत्र भरून द्यायचे आहे. शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र आणि न हरकत प्रमाणपत्र जमा केल्यानंतर या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार आहेत याबाबत कृषी विभागाकडून एक मोठी माहिती समोर आलेली आहे. काय आहे माहिती ते आपण पाहून घेऊ. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होणार ते आपण पाहून घेऊ. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी राज्य सरकारने थेट लाभ हस्तांतरण करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कृषी आयुक्तांकडे कृषी आयुक्तांच्या नावानं खाते उघडण्याची सहमती दिलेली आहे. म्हणजे अनुदानासाठी आता आवश्यक असणारा 4194 कोटी रुपयांचा निधी या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर अनुदान हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करणार आहे. तर हे अनुदान सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केले जाणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिना संपल्यानंतर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या बँक खात्यामध्ये याची रक्कम येऊन जाईल. कोणतीही काळजी करू नका, कारण शेतकऱ्यांचे पैसे पहिल्यांदा कृषी आयुक्तांच्या नावाने येणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी माहिती पूर्णपणे भरलेली आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे.